सांगितलं, अगं तो ह्या माळावरती तर कधी त्या माळावरती असतो या, मग म्या तिथं कशी जाऊ? माझा बा लय आजारी, कुणी बी त्याला नेणार नाही. तू एक काम कर म्हणले, बाळू धनगराचा नुसता अंगारा घेऊन लावून त्याला लावून तुझा देव बाळू धनगर तुझं काम केलंय बिगर राहणार नाही, त्याला हाका मार म्हणली. कुठं भेटल म्हणली तो अंगारा, कुठं भेटल भंडारा? म्हणली काय बी काळजी करू नको, उद्या मी कामावून येताना घेऊन येते. त्या मुलीच्या डोक्यामध्ये एकच, उद्या सकाळी मामाचा भंडारा भेटणार आहे, बाळू देवऋषीचा भंडारा भेटणार आहे आणि तो भंडारा काम करणार आहे. घरी गेली, बापाची सेवा केली माही. अभो त्या दिवशी बापानं काय खाल्लं नव्हतं, बापाचं पाय दाबता दाबता झोपी गेली. अरे झोपताना सुद्धा मामाचं नाव घ्यायची, ए बाळू देवऋषा, ए बाळू धनगरा, ए बाळू मामा, कुठं भेटशील रे तू, माझ्या बाला नीट कर रे, माझ्या बाला नीट कर. दुसरं तिला काही आठवत नव्हतं. सकाळच्या पारी उठल्या उठल्या दहा वाजता फॅक्टरी उघडायची, ही पोरगी साडेआठ नऊ वाजता फॅक्टरीच्या दारावरती बसून आहे. ती माय आली की तिच्याकडून भंडारा घ्यायचा आणि बाला नेऊन करायचा. सकाळी पावणे दहाच्या सुमाराला सगळ्या माय आल्या. काचा वर करून करून बघते, कुठं दिसते का, कुठं दिसते का. येताना दिसते ती माई, येताना दिसते. तिचं पाय झालं, सांगितलं माई मला दे ग बाळू मामाचा अंग दे ग माय अंगारा दे. पदरामध्ये बांधून आणलेला भंडारा तिने सोडला, त्या पोरीच्या हातावरती ठेवला. अरे इतकं हाय असं वाटलं, रडणार डोळं शांत झालं, थरथरणार होठ शांत झालं आणि पोरगी घराकडे तडा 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 निघाली. बारा साडेबाराच्या सुमाराला घरी बसल्या बरोबर बा जवळ गेली, बाच्या कपाळाला भंडारा लावला. आईला सांगितलं, आई बाळू मामाचा भंडारा आलाय का माझ्यापाशी, मी भंडारा घेऊन आली. तो भंडारा पाण्यामध्ये खलवला आणि ती शिपला असतात ना, त्या शिपल्यानं घोट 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 आपल्या बापाला भरवत होती. बाप घोट घोट पेत होता. संध्याकाळची सांजची वेळ झाली. मामा पाहिला नव्हता कसा हे सुद्धा माहित नव्हतं त्या लेकराला. वय वर्ष सतरा वर्ष पोरीचं वय हो. एकच हात जोडायची, देवा माझ्या बाला नीट कर. संध्याकाळ झाली, रात्र सगळी झोपी गेली, पोरग झोपलं, बायको झोपली आणि पोरगी बापाचं डोकं दाबत बसली. हात दाबती, पाय दाबत दाबत पायापाशी आली, पाय दाबता दाबता झोपी गेली. त्या रात्र अख्खी तशीच चाललेली आहे. बारा वाजले, एक वाजले, हा हा म्हणता म्हणता दिवस सरू लागला. पोरगी पाय दाबता दाबता झोपी गेली माई. साडेचार चारच्या सुमाराला बापानं आवाज दिला, ए अक्के, अगं पायावरती काय झोपतेस ग, उठून साईडला झोप की. त्या बापाच्या तोंडात आवाज निघत नव्हता, डोळं त्याला उघडूशी वाटत नव्हतं. त्याने आवाज दिला आपल्या पोरीला. पोरगी खडबडून जाग जागी झाली. आईला आवाज दिला, आई अगं उठ, आई उठ, बाबा आवाज दिला मला. जीव दादू भानुसे ज्याला उठता येत नव्हतं, हालता येत नव्हतं, त्याने दोन्ही हात जमिनीवरती टेकवलं आणि स्वतःच्या अंगानं घसरत घसरत जाऊन भिंतीला टेकून बसला.
भिंतीला टेकून बसला आणि बापाचं ते रूप बघितलं, पोरीच्या खळाखळा डोळ्यातनं पाणी येऊ लागलं. आठ दिवसात रामदादा माणूस नीट झाला आणि आठव्या दिवशी तो माणूस फिरू लागला. यम दारामध्ये उभा होता, यम दारामध्ये उभा होता. मग तो दादू माणूस मामा मामाकडे जायचा. दोन वर्ष गेली मामाकडे जात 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 असायचा. आणि मामा त्याला सांगितलं, अरे रांडाच्या तुझ्या पोरीचं पुण्य लय थोर आहे रे, म्हणून तू माझ्या समोर उभा आहे. दोन वर्षानंतर आई आणि पोरगी तळावरती गेली. मामाने विचारलं बायकोला, ए पोरे, तुझं कुंकू राहावं म्हणून तू काय केलंस ग? त्यावेळेला ती सांगू लागली, माझ्या पोरीनं तुमचा भंडारा आणला. सगळी कहाणी सांगितली. त्या याला माझा देव म्हणला, हे दाद्या, अरे तुझं दिस आता लय दिस नाहीत र, अरे तुझं आयुष्य संपलं होतं र, पण तुझ्या पोरीची हाक माझ्यापर्यंत पोचली, तुझी कळकळ माझ्यापर्यंत पोचली बघ, आणि म्हणून तुला आयुष्य वाढवून दिलं. अजून एक वरीस आयुष्य तुला वाढवून देतं, तुझ्या डोळ्यात देखत तुझ्या पोरीचं लग्न होईल आणि तुला मग जावं लागणार बघ. तुझ्या घरामध्ये काय बी कमी पडणार नाही, गुरं डोर दूध दुग्ध सदैव तुझ्या घरामध्ये राहील, तुझ्या घरामध्ये धन संपदा सदैव राहील, तुला काय बी कमी पडणार नाही. बरोबर तीन वर्षानंतर त्याला जावं लागलं. मरण दारात होतं, पण भंडाऱ्याच्या तख्तीवर मामाच्या सेवेवरती ती मरण सुद्धा माघारी केलं. एका जनार्दनी शिव देखता प्रत्यक्ष निवारी कळी काळाचा, या काळाला सुद्धा माघारी पाठवलं. एवढं सामर्थ्य माझ्या देवाचं आहे. म्युझिक बंद करा, ठीक आहे. हा देव साधा नाही, साक्षात काळावरती ज्याची सत्ता चालते ना, त्याचं नाव म्हणजे आदमापूरचा बाळूमामा आहे. माझा देव त्यावेळेला सांगायचा, विज्ञानाच्या प्रगतीच्या पल्याड, विज्ञानाच्या प्रगतीच्या पल्याड या.